तर नमस्कार मित्रांनो, मी ऋषी आडकोकर युट्यूबमध्ये स्वागत आहे.
आणि हा आपला
मित्रांनो, काय झालं माहिती आहे, हा ब्लॉग आपण व्हिडिओ टाकला होता पण तो काही कारणामुळे डिलीट करायला लागला मला आणि पुन्हा टाकतोय. नक्की हा व्हिडिओ बघा मित्रांनो. मित्रांनो, मी आता चाललो आहे आपले धोनी वडापाव सेंटर, कारण खूप भूक लागली आहे.
हो भाई, हा काय म्हणताय?
कारण आज नाश्ता येणार होता पण नाश्ता काय आला नाही काही कारणामुळे.
आयला का सकाळ सकाळ
काय सकाळी संध्याकाळ दोघं
तर बघूया.
<laughs> सकाळ संध्याकाळ रात्र.
बाकी काय नाही. रात्री झालं की आपण काय जवळ टाकलं की झोपणार.
हो,
द्या.
काम तुम्ही द्या, तुम्ही कामं देणार, आम्ही करणार.
अरे वा, आमच्याकडे काम नाही म्हणून तुमच्या मागे लागलो.
आम्ही तुम्ही अरे आम्ही गरीब माणसं तुमच्याकडे कामं मागणार आहोत. फायनली नाश्ता आलेला आहे.
काय ज्यांचा होता की नाही? आपलं हे कशी काय तेवढ्यावरती असतं.
बसतो आणि पाकिटमध्ये पैसेच नाही. विषय काय झाला, नाश्ता वगैरे केला आणि पाकिटमध्ये आजकाल जो पाकिट नाही, पाकिट तिथं टेबलावर विसरून गेलो होतो. असं कधी कधी प्रँक होतो आपला, म्हणजे होत असेल तुमचा पण. तर आपले ओळखीचे होते काका म्हणून ठीक आहे. तर मी आता आलो चिकन सेंटरमध्ये आपल्या नेहमीच्या तिथून आपण चिकन येतं, रात्री चिकनचा बेद आहे, चिकन फ्रायचा रात्रीचा बेद आहे. तिथून आपल्याला जायचं आहे आपल्या शूटिंगच्या व्हिडिओच्या इथे, आपला तो तो सेट आहे तिकडे जायचं आहे. तर मित्रांनो, फायनली मी इथं आलो होतो, शूटसाठी आलो होतो आणि आम्ही छोट्या वस्तू चर्चा पण केलेली आहे. आणि आमचे तात्या बसलेत, हे बघा तात्या, तात्याचा गेटअप आहे तसाच आहे टॉवेलमध्ये. दोन तीन व्हिडिओ आम्ही बनवले, आज जरा सुट्टी होती तात्यांना, तर आम्ही शूट केलेलं आहे. आणि आमचे कॅमेरामॅन घरात गेले, त्यांना जरा काम आहे त्यांना. काय म्हणतात तात्या, काय म्हणताय?
एकदम ओके, first class, नंबर वन.
माझा शूट बरोबर झालं ना? हां, नंबर वन झालेला आहे शूट. तर मित्रांनो, यांची ओळख करून देतो, तुम्ही ओळखतात, अनिल पुलेकर आमचे. आणि अशा रीतीने आमच्या इकडे आज शूट होतं, छोटंसं छान छान अजून चांगले चांगले व्हिडिओ करायचे ना.
Yes, करणार, पाहत राहा
हां हां, मग करायचं, पाहत राहा.
आणि अशाच प्रकारे आम्हाला सपोर्ट करत राहा.
हां, ओके. आणि यांचा पण चॅनल आहे मित्रांनो, अनिल पुलेकर या नावाने चॅनल आहे. तर त्या चॅनलला पण तुम्ही चांगले चांगले व्हिडिओ, डान्स वगैरे तुम्ही बघू शकता. त्याच्यात जास्तीत जास्त तुम्हाला डान्स बघायला भेटतील आणि कॉमेडी आपलं हास्य कोकण शोसुद्धा त्याच्यात आपण दाखवले जातो दोन्ही चॅनलला. तर चला मित्रांनो, आता आपण पुढे जाऊया.
धन्यवाद.
धन्यवाद. हा पुलेकरांचा बबल्या आहे काय? बबल्या ना?
हो, त्याच्या मम्मीने त्याला हाक मारला का तो असं नसेल त्याच्या खोट लावून शंभर दोनशे तीन येतो.
ओ बबल्या. होय.
बाय.
आणि हे बघा, आई माऊली कला मंच गवे, ही टी शर्ट तुम्ही बघताय. <laughs> हे इकडे मंदिर आहे इथं.
चला मग मित्रांनो, आपण आता घरी जाऊया. फायनली मित्रांनो, आता मी घरी आलो. हे बघा सनसेट, संध्याकाळचा सनसेट बघा आमच्या घराजवळ मस्तपैकी दिसतोय. जास्त आम्ही समुद्रावर जात नाही. आणि आता मित्रांनो चूलची वगैरे आमची व्यवस्था पण केलेली आहे.
हे एवढं मस्त पीस घ्यायचे.
चिकन घेतलं आहे आपण आणि बघा सगळं मसाला वगैरे, हळद मसाला मीठ लावून घ्यायचं आहे आणि फ्रीजमध्ये ठेवायचं आहे थोडंसं दहा पंधरा वीस मिनटं.
घेतलं, हळद टाकलेली आहे, मीठ टाकलेली, मसाला टाकलेला आहे.
आणि मित्रांनो फायनली आपण हे बघा हे सगळं मसाला लावून आपण ठेवलं होतं, काढलेलं आहे.
हो, हे बघा, हे सगळं आपण हे करून घेतलं आहे.
कांदा वगैरे इकडे चिरलेला आहे, टॅमॅटो, कांदा, कोथिंबीर, मिरची.
मसाला वगैरे लावून इकडं आपण चिकन बनवायचं आहे. चिकन बटाटा टाकून इकडे सगळं मसाला आहे, इकडे मीठ आहे,
इकडे वेगळं चिकन बनवायचं आहे. सगळा सेटअप लावलेला आहे आपण.
केलेलं आहे. इकडे गाणी लावलेली.
गुलाबी कडाक्याची थंडीसुद्धा पडलेली आहे, म्हणून आम्ही प्लॅन केला कधीतरी असा प्लॅन बाहेर करायचा असतो, अंगणात केला आहे आम्ही. तर खूप बघा विसर पण खूप मस्त पेटतोय.
हे आता आपण याच्यात लावायचं स्टिक.
मित्रांनो हे बघा आपण चिकन फ्राय करायला ठेवलं, सलीमध्ये घुसवलं आहे. स्टिक चिकन असं काही ते म्हणतात त्याला, त्यात आम्ही करतो. आणि आमचा मेवणा <laughs> लागतोय. स्टिक चिकनची फ्राय चालू आहे.
काळोख भरपूर असल्यामुळे, लाईट नसल्यामुळे मी दिसत नाही आहे. आणि आता आपण मस्त की चिकन फ्राय करणार आहोत.
स्टिक चिकन मस्त आहे की फ्राय होतोय. त्याला उलटं सुलटं करावं लागतं दोन्ही साईडून, भाजलं पाहिजे चांगलं एकदम वर असं तेलकट तेलकट असं. बघा मित्रांनो खूप सुंदर असं भाजलंय.
हा नाही घेतलं नाही.
आणि आता आपण
अरे आपला बारका मोबाईल घेऊन या, बारका मला घेते चालेल, मला घे चिकन बघूया. हा ठीक आहे. फायनली मित्रांनो, आपलं स्वप्न होतं हे बनवायचं, बनलेलं आहे बघा मस्त चांगलं करपलंय. अरे डिश आहे लवकर.
धुक्याने प्रभाही न्हाऊन गेली, नवजात गुलाबाची कळी उमलली, नवजात गुलाबाची.
कळी उमलली, नवजात गुलाबाची कळी उमलली.
अनिमेश आण लवकर. हा करपला नाही ना? बरोबर आहे ना?
नाही.
हा करपलाय. आता माझ्याकडे व्हिडिओ कर. मित्रांनो, आता आम्ही मस्तपैकी फ्राय केलेली आहे चिकन मस्तपैकी स्टीक. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या आडस कोकणकर युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मस्तपैकी कोकणातली खवलेली लावलेली आहे. ओके, आणि बंद.
मित्रांनो, आपण तव्यावर पण चिकन फ्राय करणार नेहमीप्रमाणे आपण करतो तसं. तव्यावर मित्रांनो खूप सुंदर फ्राय होतं, मच्छीसारखं फ्राय होतं त्या स्टिक वगैरे अशापेक्षा.
म्हणजे मित्रांनो आता खोबरा ऍड केलाय. हे काय इकडे मालिका बघते. मटण शिजला काही नाही? उया मटण शिजला.
मटन नाही, चिकन.
चिकन मटण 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 जरा खोबरं जास्त झालं नाही. कोकणी पद्धतीने मी चिकन बनवलं आहे. याच्यामध्ये जास्त नाही, ओलं खोबरं, टॅमॅटो, कांदा असं फ्राय करून बिना वाटणाचं जे मटण असतं, अशी माझी बहीण सुद्धा बनवते, ताई असं सेम, पण त्याच्याप्रमाणे नाही, पण माझ्या थोडंफार बराबर बनवलं.
मम्मी का रस्ता मम्मी तर मोबाईल नाही
हम्म?
माझा मोबाईल.
हे काय लहान मुलगा, आमच्या लहान मुलगा आलाय चक्कूला. ठीक आहे, हा व्हिडिओ आपण इथंच थांबूया. जर तुम्हाला दिवसभराचा व्हिडिओ आवडला असेल आणि आमची रिसर्च वगैरे, तर नक्की आपला चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तोपर्यंत टाटा मित्रांनो.